himayatnagar शहरासह nanded जिल्ह्यात wat savitri pornima उत्साहात साजरे. himayatnagar शहर व तालुक्यातील ग्रामीण भागातील सुवासिनी महिलांनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी कामना करत wat savitri पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचे मनोभावे pujan करत 5 सुवासिनींचे आंबे व गव्हाणं ओटी भरून उपवास धरला. पतीसह कुटुंबातील सदस्यांना दीर्घायू मिळो अशी कामना करत सर्वत्र wat savitri pornima मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. दिनांक 10 जून मंगळवार रोजी आलेल्या wat savitri पौर्णिमेचे औचित्य साधून सकाळी 11 वाजल्यानंतर पूजेचा मुहूर्त असल्याने महिला मंडळींनी सकाळपासूनच तयारी केली होती. himayatnagar शहरातील श्री परमेश्वर मंदिर, वडाचा गणपती, रेल्वे स्थानक परिसर आणि उमरखेड रोडवर असलेल्या वरद विनायक मंदिर परिसरातील वडाच्या झाडाची पंचोपचार पूजा करून वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा धागा घेऊन फेऱ्या मारून प्रार्थना केली. यावेळी मोठ्या प्रमाणावर महिलांनी शहरातील मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती.